सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्या विरोधात बीडमधील वंजारी समाज आक्रमक आहे एका टीव्ही चॅनलला दिलेल्या प्रतिक्रियेत दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनी वंजारी समाजातील लोकांना पोलिसात भरती केलं शासनात भरती केलं मग हळूहळू त्यांना बीडकडे आणण्यात गेलं हे लोक इतर समाजाच्या लोकांबरोबर काय न्याय करणार इतर समाजाचे लोक या लोकांकडे गेल्यास त्यांना न्याय मिळणं शक्यच नाही त्यांना पैसे दिले जातात असं विधान दमानिया यांनी केलं होतं या वक्तव्यानं वंजारी समाज आक्रमक झाला असून दमानिया यांच्या विरोधात बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात ठिय्या मांडण्यात आलाय दमानिया यांच्या वादग्रस्त विधानानं दोन समाजात विकृष्ट निर्माण होत असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी वंजारी समाज आग्रही आहे दोन दिवसापूर्वी अंजली दमानियाताईंनी बीड जिल्ह्यामध्ये येऊन दोन समाजामध्ये तेढ निर्माण होवं असं वक्तव्य केलं असून वंजारा आणि मराठा समाजामध्ये इथं वादंग लावायचं काम चालू आहे आणि इथं वंजारी समाजाचे कर्मचाऱ्यावर भरपूर बोलण्यात आलेलं आहे त्यांच्याकडून असं काही नाही आहे की इथं वंजारी समाजाचेच कर्मचारी आहेत इथं कलेक्टर साहेब वेगळ्या समाजाचे आहेत एस पी साहेब वेगळ्या समाजाचे आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की शंभर टक्केच वंजारी समाजाचे कर्मचारी आहेत वंजारी समाजाचे सगळे पोलीस आहेत अनेक विभागामध्ये वंजारी समाजाचे लोक इथं वंजारी समाजाने दहशत केली वंजारी समाज असं करतो तसं करतो असं काही नाही आहे इथं वंजारी समाजालाच समाजा भयभीत करून सोडलं ह्या बाहेरून येणाऱ्या लोकांनी त्या ताईंनी इथं येऊन आमचा वाद लावायचा प्रयत्न केलेला आहे आमचं आम्ही आत्ताच ग्रामीण पोलीस स्टेशनला येऊन इथं पी आय साहेबाला निवेदन दिलेलं आहे त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात यावा असं आमचं म्हणणं आहे पण ग्रामीण पोलिस पी आय साहेब यांनी आतापर्यंत काय गुन्हा नोंद केलेला नाही आमची हा प्रशासनाला आणि डिपार्टमेंटला विनंती आहे की त्यांनी आम्हाला न्याय द्यावा आणि संबंधित ताईवर कठोर कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात यावा गुन्हा नोंद नाही झाले करण्यात ना। आम्ही इथंच हे आंदोलन करणार आहेत बाबासाहेब आंबेडकर यांनी काय त्या कायद्यानुसार आम्ही कायदा हातात न घेता आंदोलन करणार आहेत ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर